ती तुमचा पाय असा राहतो उभा. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही नवीन जर असेल तर कायम तुम्ही शूज पायामध्ये घालून ना गाडी चालवणे याच्या उत्तम पर्याय आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर गाडी चालवता येते आणि गाडी चालवण्याचा जास्त अनुभव घेता येतो शूजमुळं. आरामशीर, जास्त गाडी पळवायची नाही. जे नवीन माणसांनी ज्यावेळेला तुम्ही गाडी चालवून शिकला, भले महिना महिना, 2 महिने, 6 महिने, माझं एवढंच मत आहे, जितकी तुम्ही आरामशीर गाडी चालवणार तितका तुम्हाला गाडी चालवण्याचा अनुभव जास्त येणार आणि तुम्ही जास्त मजेने गाडी चालवू शकता. त्यामुळं गाडी चालवताना ना तुम्ही आरामशीर गाडी चालवायला शिका, जेणेकरून तुम्हाला त्याचं महत्त्व कळेल गाडी चालवण्याचं. ब्रेक कसा घ्यावा, कुठे गाडी थांबवावी, तुम्हाला खड्डा कळतो, स्पीड ब्रेकर्स कळतात आणि गाडी तेवढ्या वेळात खड्डा असो, स्पीड ब्रेकर असो, तिथे तुम्हाला गाडी कव्हर करण्यात येते. तुम्ही त्या ब्रेक, एक्सिलेटर दाबून, क्लच दाबून गाडी व्यवस्थित तिथे कव्हर करू शकता. त्यामुळे शांतपणे नवीन असाल तर माझं म्हणणं एकच आहे, गाडी आरामशीर चालवायला शिका आणि अनुभव जास्त घ्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.